आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आता आपण अशी एक बातमी पाहणार आहोत, ती बातमी पाहून मन गहिवरून येईल. शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा महायुतीचे उमेदवार आहेत. ते लौकी येथे प्रचार दौऱ्यावर होते. गावातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत असताना एका चिमुकल्यानं आणि त्याच्या आईनं आढळराव पाटील यांना एक पत्र दिलं. त्या चिमुकल्यानं त्या पत्रात काय लिहिलं होतं ते आपण पहिल्यांदा पाहूयात. माननीय श्री शिवाजीदादा आढळराव पाटील, शहीद जवान माझे पप्पा स्वर्गवासी सुधीरजी पंढरीनाथ थोरात देशाचं रक्षण करत असताना त्यांना वीरमरण आलं. आपण एक कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही आमच्यासोबत राहिलात. आपले आम्ही खूप खूप आभारी आहोत. तुम्हाला जनतेची सेवा करण्याची पुन्हा संधी मिळो. कुमार यश सुधीर थोरात. आपण आता ते पत्र पाहिलं. भारत मातेच्या सेवेत असताना सुधीर पंढरीनाथ थोरात हे शहीद झाले. त्यावेळी आढळराव पाटील यांनी त्या कुटुंबाला आधार दिला. यश सुधीर थोरात या छोट्या मुलाची शिक्षणाची जबाबदारी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी स्वीकारली. त्यामुळे धन्यवाद कसे मागायचे म्हणून एका पत्राद्वारे त्या चिमुकल्यानं आढळराव पाटलांचे आभार मानले. ते पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालंय. पत्राव्यतिरिक्त वंदे मातरम, बेस्ट ऑफ लक आजोबा असा संदेश लिहिला होता. त्या चिमुकल्यानं पत्रातून व्यक्त केलेलं प्रेम पाहून मन गहिवरून आलं. माझ्या जनतेचं हेच प्रेम आणि आशीर्वाद मला नेहमी लढण्याची ऊर्जा देत राहते, असं मत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं. दादा खरंच मोठ्या भावाप्रमाणे माझ्या मागे उभे राहिले. माझ्यावर, माझ्या कुटुंबावर ज्यावेळी वेळ होती त्यावेळी मला आधार दिला, हे मी कधी विसरू शकत नाही. आमचं कुटुंब सदैव तुमच्यासोबत राहील, अशी भावना वीरमाता कौसल्या पंढरीनाथ थोरात यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.